निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
फसवणुकीच्या गुन्ह्यात चौकशीसाठी पोलीस चौकीत संशयितांना आणलं असताना फिर्यादीही आले. वादावादीत त्यांच्यात भांडणे होऊन त्यात पोलीस चौकीच्या दरवाजाची काच फोडण्यात आली. या प्रकरणी कोंढवा पोलिसांनी दोन्ही पार्टीतील 6 जणांवर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलीस उपनिरीक्षक शिवराज खराडे यांनी कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावर पोलिसांनी अस्लम मेमन, आफरीन मेमन, तललीम मेमन, अस्लम मेमन, लियाकत खान आणि अझीज रौफ यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. ही घटना कोंढवा पोलीस चौकीमध्ये 28 जुलै रोजी घडली होती. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मेमन आणि खान यांच्यात जुना वाद आहे. त्यातून मेमन यांच्याकडून फसवणुकीची फिर्याद देण्यात आली होती. फसवणुकीच्या या गुन्ह्यात पोलिसांनी लियाकत खान आणि अझीज रौफ यांना पोलीस चौकीत तपासासाठी आणले होते. हे समजल्यावर मेमन हेही चौकीत आले. पोलिसांसमोर ते एकमेकांना हातानं मारहाण करून भांडणे आणि शिवीगाळ करू लागले. आफरीन मेमन यानं कोंढवा पोलीस चौकीच्या दरवाजाला असलेली काच फोडून तिचं नुकसान केले. पोलीस उपनिरीक्षक रवी गावडे तपास करतायत.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.